सचिन भाऊ नंतर सारंगजी होते तिकडचे ते स्थानिक काही रहिवासी होते महत्वाची गोष्ट हीच आहे पुण्यात तीन प्रकल्प साधारण त्या पट्ट्यात चालू आहेत एक म्हणजे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट ज्याला मी रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन बोलतो जगात कुठचीही नदीवर काम करत असताना नदीचं रुंदीकरण केलं जातं आणि खोलीकरण केलं जातं कदाचित एकमेव उदाहरण असं असेल जे पुणे महानगरपालिका असेल राज्य सरकार असेल ते करत जगात की मुळामुठा मोठा ही अरुंद करतात राडारोडा टाकून म्हणजे डेबरी टाकून नदीचं पात्र छोटं करतात कमी करतात आणि मग हे झाल्यानंतर आपण पाहतोय मागच्या वर्षी असेल किंवा मागच्या ज्या मागच्या वर्षी असेल पुण्यात पूर येऊन गेला तसंच या वर्षी पण येणार आहे आता हे सगळं काम पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक वर्षी पूर येईल तर ता पंकजा ताईनं मी मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की के आपण स्वतः लक्ष घालावं मी जेव्हा लक्ष घातलं होतं आम्हाला दिसलं होतं की रेड लाईन ब्लू लाईन ह्या सगळ्या ह्या कामासाठी बदलल्या गेल्या होत्या खोट्या दाखवल्या होत्या जे काही एनवायरमेंट क्लिअरन्स दोन हजार अठरामध्ये घेतले होते ते निकषच वेगळे होते आणि जे आता काम चालू आहे ते वेगळे तर त्याला आपण स्वतः बैठक घ्यावी याच्यावर सगळ्या खात्यानं बोलवून आणि रहिवाशांना बोलवून जे काय आहे ते खरी परिस्थिती जाणून घ्यावी तसंच दुसरं म्हणजे वेताल टेकडीचा विषय आहे वेताल टेकडी ही पुण्यातली एक प्रसिद्ध टेकडी आहे अनेक लोक तिथे सकाळी किंवा दुपारी वगैरे चालला जातात हिरवगार टेकडी आहे तिथून बोगदा जातो आहे जाणार आहे मेट्रो जाणार आहे आणि एकंदर जिथे गरज नाही आहे तिथे हे सगळ्या गोष्टी होत आहेत आपल्याला आठवत असेल एखाद वर्षापूर्वी सगळ्या पुणेकरांनी येऊन ह्युमन चेन फॉर्म केली होती आणि सगळ्यांनी सांगितलं होतं जर हे काम पुढे गेलं तर आम्ही कोणालाही मतदान करणार नाही आम्ही बहिष्कार टाकू झालं निवडणुका होऊन गेल्या तेव्हा भाजप बोलली होती की आम्ही करणार नाही पण आता निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या प्रकल्पाला जोर लावत आहे त्याचे कन्सल्टंट कोण आहेत कुठच्या पक्षाचे आहेत हे सगळं जर आपण जाणून घेणं गरजेचं आणि परत एकदा या प्रकारची आणि या प्रकल्पाची खरोखर पुण्याला गरज आहे का हा एक प्रश्न आहे आणि तिसरं म्हणजे नवीन महाबळेश्वर हे काही जे फुग एक फुगवला जातोय ते नवीन महाबळेश्वर कशासाठी कोणासाठी कोणी जागा घेऊन ठेवली आहे कोणाच्या जागा हडपल्या जाणार त्याच्यात ह्याचा अभ्यास करूनच हा प्रकल्प पुढे न्यावा आज मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट जाहीर केली की जे भोंगे आहेत ते भोंगे काढले जातील जे डेसिबल सांगितले त्याच्यापेक्षा जास्त आवाजाचे जे भोंगे असतील ते सगळे विचार असे आदेश सुद्धा गृह विभाग देईल चांगलं आहे चांगलं आहे केंद्र सरकार यांचंच आहे राज्य सरकार यांचंच आहे प्रशासन यांच्याच हातात आहे तर त्यांनी प्रशासन प्रशासनाचं काम करावं जे हायकोर्टची ऑर्डर त्याचं पालन व्हावं हो बघा मी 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 त्यांचं जे एकदम लगेच सत्ता गेल्या पाच सहा वर्षात सापडलेलं गाव आहे त्याच्यात जाणार नाही ते गाव जे वाढतंय त्याच्यात जाणार नाही घराचं जे क्षेत्र आहे त्याच्यात जाणार नाही गावाकडे रस्ते नाहीत पण दोन हेलिपॅड आहेत त्याच्यात जाणार नाही त्यांचे काही त्याच्यात हेतू आहेत का मला माहीत नाही माझी इच्छा आहे की चांगलं हिल स्टेशन व्हावं हो पण लगेच नवीन महाबळेश्वर नवीन हे ते करण्याच्या ऐवजी तिथे काय तिकडे स्थानिक जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांचं काही कोणी ऐकलंय का सगळा जो डीपी होता किंवा सजेशन ऑब्जेक्शन होते ते तर इंग्लिशमध्ये छापले होते कोणी त्यांना जाऊन लोकली विचारलंय का जे डीपी छापले होते त्याच्यात जी खरी परिस्थिती आहे ते दाखवलंय का ते काही न दाखवता कुठेतरी कोणीतरी जागा घेतल्यात त्याच्यावर तर शासनी ते जागा घ्यावा पुढे पैसे देऊन हाच प्रस्ताव असेल तर आम्ही विरोध करू बघा पर्यावरण प्रेमी असतील काही नागरिकरण प्रेमी असतील मी महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्राच्या हिताचं ते बोलू महाराष्ट्रावरती कर्जाचा बोजा जो आहे तो वाढत चाललाय नऊ लाख बत्तीस हजार हा पूर्ण कर्ज बोजा म्हणजे ह्यांनी जो आता स्वतःचा बोजा ह्याच्यावर ठेवलेला आहे पूर्ण जे काही वजन ठेवलेलं आहे आपण पाहताय की कर्जाचा बोजा आहेच पण महत्वाची गोष्ट म्हणजे हे कोणी केलं खोट्या आश्वासनं खोटी आश्वासनं कोणी दाखवली आणि आम्ही जर सरकारमध्ये असतो तर आम्ही लाडकी बहिणीने तीन हजार रुपये करून दाखवले असते पण आज आपण पाहतोय काल म्हणजे काल रात्री पण मी पूर्ण ते बजेटचं डॉक्युमेंट चालत होतो खरोखर त्याच्यात एक सुद्धा गोष्ट काही त्याच्यावर बोलण्यासारखी नाहीये आठ स्मारक की नऊ स्मारक सांगत आहेत पण ज्या स्मारकाचं शिवस्मारकाचं जलपूजन केलेलं प्रधानमंत्री मोदींनी त्याच्यावर एक चकार शब्द नाही या स्मारक या पुस्तकीत तसं पाहिलं गेलं तर मुंबईत एक सुद्धा नवीन गोष्ट आणि आली कुठच्याही जिल्ह्यामध्ये नवीन गोष्ट नाही आहे स्वतःच्या काही लोकांना आणि स्वतःच्या आवडत्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पैसे पुढे काही नाही आता हेच तुम्हाला सांगतो मी तेव्हा एकवीसशे घेऊ बोलले होते आता किती देतात दीड हजार देतात सेहेचाळीस हजार कोटी दाखवले होते आता किती देतात तेहतीस हजार कोटी बरं यादीत पण कपात सुरू केलेली आहे आमची तर मागणी हीच होती काल आणि अपेक्षा ही होती की दिल्लीच्या बहिणी आणि महाराष्ट्राच्या बहिणीत फरक न होता पंचवीसशे इकडच्या पण बहिणींना द्यायला पाहिजे होते पण आज आपण बघतोय महाराष्ट्राची किंमत ते काय लावत आहेत महाराष्ट्राला कुठच्या नजरेतून पाहत आहेत नुसतं लुटायचं चा, छाळायचं चा, आणि फसवायचं एवढंच भाजप आणि भाजपच्या मित्र पक्षांचं धोरण आहे त्यांचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल की मी दहा बारा कोटी मध्ये चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये काही काही मर्सिडीज पण बोलतात <laughs> <laughs> बघा मी आता ही ऑडिओ क्लिप ऐकली नाहीये पण काय की वातावरण एवढं गढूळ झालं महाराष्ट्रातल्या राजकारणाचं आणि काल पण मी कुठेतरी एकदा बोलताना हेच बोललो की आम्ही सगळे आमदार म्हणून निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून खर्च होतो आपण सगळे आपल्या चॅनेल्स मधून देखील फिरत असता सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्याच्यावर चर्चा झाली हाऊसमध्ये आमचा प्रयत्न हाच असतो हो की एक सकारात्मक चर्चा व्हावी विधीमंडळ आहे कायदे मंडळ आहे ते कायद्यांवर चर्चा व्हावी दोन्ही बाजूनी जे काही सूचना येतात काही चांगले असतील काही वाईट असतील चांगले असतील विरोधी पक्षाच्या जरी असले तरी ऐकून घ्या मान्य करा महाराष्ट्रात तसंच पुढे माझी आरोग्यमंत्री माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत मी काही काही ठराविक गाणीवर बोलत नाही तानाजी सावंत यांच्या काळात एक अँब्युलन्सचा घोटाळा झाल्या समोर आला शेकडो अँब्युलन्स खरेदी केल्या करोडो रुपयाच्या केल्या एकही अँब्युलन्स दिली नाही एकाही अँब्युलन्सचा उपयोग झाला नाही पैसा गेला अँब्युलन्स मला वाटतं खेकड्यांनी खाल्ले असतील सविस्तर प्रतिक्रिया अपेक्षित आहे सविस्तर प्रतिक्रिया म्हणजे आता सविस्तर प्रतिक्रियेसाठी जे काही विषय आपल्या समोर येतात मग तो एमएमआरडीचा घोटाळा असेल सिस्ट्रा कंपनीचा घोटाळा असेल जे फ्रान्सच्या देशदूतांनी लिहिलेलं आहे अनेक घोटाळे आम्ही आपल्यासमोर आणलेले आहेत काही काही तर मला वाटतं इकडून तिकडून सीएम ऑफिस मधून वगैरे पण येत असतात आपल्या हाती पण मुख्य गोष्ट हीच आहे की या घोटाळ्यांचं पुढे होतं काय शिंदेगड बंद होत हळूहळू ते पण होणार हो त्या कुटुंबांनी मला माझी भेट घेतली त्या दिवशी नेमकं सुरेश उर्फ भैया जोशी यांनी मराठी विरुद्ध काही बोलून दाखवलं होतं महाराष्ट्र विरोधी काही बोलून दाखवलं होतं पण त्याचवेळी मला ते कुटुंब येऊन भेटलं होतं आमचे अखिल चित्रे यांनी ते कुटुंब माझ्याकडे आणलं मी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे विनंती केली होती आणि तशी ती कारवाई पुढे झाली मध्ये काही शायनर लोक गेलेत श्रेय ढापायला त्यांना ढापू दे श्रेय पण जसं त्यांनी दुकान ढापलं होतं तसं श्रेय धापण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला माहिती ढापाढापी त्यांची चालू असते पण ढापा ढापी आणि थापा मारणं हे शिंदे गटाची खासियत आहे तसं न करता कुठेही आम्ही श्रेयवादात पडणार नाही कुठेही एक तीड मात्र श्रेय घेणार नाही कारण मला ह्या घालड्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाहीये जरी काम ते काम झालं असेल मी त्या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि तो जो कोण व्यक्ती आहे लालसिंग कोंडो आहे तो तो किती दिवस आता आत राहतोय हे पण मला बघायचं शिंदे गटाला सगळ्यात कमी दिला भाजपला लाख कोटी हे तो सिर्फ ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी आहे तो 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 देखिए मैं यही कहना चाहता हूँ पिछले दस साल से ग्यारह साल से केंद्र में सरकार भाजपा की है यहाँ भी सरकार भाजपा की है सवाल भाजपा के ही लोग उठाते हैं जवाब भाजपा के ही नेता देते हैं तो ये क्या सेटिंग में चल रहा है बांग्लादेशों पे सवाल कौन उठाता है भाजपा के ही लोग उठाते हैं लेकिन उसी बांग्लादेश की टीम को यहाँ बुला के खेलते हैं पाकिस्तान का केक कौन खाने जाता है नवाज शरीफ का केक कौन खाने जाता है भाजपा के नेता जाते हैं फिर भी उन्हें पे वो बोलते हैं आप ही का प्रशासन है आप ही का शासन है आप ही की सरकार है कार्रवाई करके दिखाई और जो भी कानून से कार्रवाई करनी जरूरी है कीजिए ना कौन किसने रोका है ग्यारह साल में लेकिन आपको सिर्फ दंगे निर्माण करने मेरे तो यही कहना है कि अभी तक अगर आपने कार्रवाई नहीं न की हो और आप ही के अगर कार्यकर्ता बोल रहे हो कि आपने किया नहीं है तो ये किसी और का नहीं भाजपा के नेताओं का फेलियर है कोण कोण काय झालं बाम जास्ती झालं ग्रामपंचायती कोणी अभ्यास नाही केला मंत्र्यांचं ते बोलतात कोणाचं ते गृहराज्यमंत्री वगैरे त्यांना उत्तर देतं बघा काय कधी कधी बाम जास्ती झाल्यानंतर अशी उत्तर येतात त्यांच्याकडून आम्ही त्यांना उत्तर देत नाही काय त्यांचा सगळ्याचा वयाचा सन्मान असतो आणि जे बाम जात त्यांना हो सब योजनाओं को पैसे नहीं अभी सिर्फ उनकी एक ही योजना चल रही है सूरत भाग के जाओ योजना चल रही है शायद वापस भागना पड़ेगा उनको धन्यवाद